बड्डे, दसरा, पाडवा, दिवाळी पाडवा सगळे एकत्र.
ए भाई, तीन तीन सगळं तू मॅनेज करून टाकलं एकाच याच्यामध्ये.
कॉस्टिंग माहिती आहे ना? कॉस्टिंग माहिती आहे ना?
इतनी खुशी.
नाही माहिती. अरे मी नाही ऑर्डर केलंय बापरे, शी.
तूच काहीतरी ऑर्डर केलेलं असणार आहेस.
अरे मी नाही ऑर्डर केलं, शपथ मी नाही केलं ऑर्डर.
अरे मग हे कसं काय? मी पण ऑर्डर नाही केलेलं,
बाबू सांग सांग, आईने नाही केलं,
हे तूच मागवलेलं आहे पण.
मी नाही मागवलंय.
अरे पण
मग नाव असतं ना माझं त्याच्यावर, रेश्मा तिडके म्हणून किंवा रेश्मा दहीभाते.
अरे मी पण नाही मागवलं, पण
मग कोणी मागवलं?
तू मागवलंस. कसा मागवलं? त्याकडे अकाउंटच नाही. खरं सांग, खरं सांग, मग कसं काय आलंय?
फोन आहे का त्याच्याकडं? मी नाही मागवलंय. मी का मागवेल तुझ्यासाठी? मला काही येडं लागलंय वय? आणि पैसे बिशे असले तर मागवल ना माणूस. इथं कंगाल बँकेची मॅनेजर आहे मी.
Let me check. Sellotape लावत तुझ्या तोंडाला जरा जास्त.
तू तुला गरज आहे त्याची, मला नाही. ते ते बोल बच्चनला लाव. ए नको रे, शी रे.
खुल जा सिम सिम. अरे सिरियस, अरे सिरियस. अरे तू आपलं ठरलं होतं ना,
ठरलंय की मग.
आपलं ठरलं होतं की दोन महिने थांबायचं या गोष्टीसाठी.
मग
पागल आहेस का तू?
आ
खरंच. तिला काय सांगितलेलं मी की आपलं ठरलंय, थोडे दिवस थांब, महागातली गोष्ट आहे ती, आपलं सगळं बजेट बघू, दिवाळी तोंडावरती आलेली आहे, सगळ्या गोष्टींचं नियोजन करून घरात काय काय नाही, सणसूद आहे, थोडे लागतात पैसे आहे ना. तर म्हटलं की सगळं नियोजन बघू आपण त्याच्यानंतर एक दोन महिन्यांनी. तर तिला त्या गोष्टीचा दमच नाही. मी ट्रिमर सांगितलेलं फक्त, मला ट्रिमर पाहिजे.
कोणचा? थर्टीन इन वन की नाईन इन वन?
नाईन थर्टीनचं बोललो ना, थर्टीनचं बोललो नाही का हो?
हा जमत नाही तुम्हाला तेवढे.
हा, आणि उपयोग नाही, एक दोन ब्लेडच यूज होतात त्याच्यातले.
बर मग फाईव्ह फाईव्ह इन वन मला पण आहे त्यांच्याकडे.
पण तू कोणाला विचारून हे मागवलंस?
तुम्ही कोण मला विचारणार आहे?
तुम्हाला माहिती होतं का?
नाही हो.
हा,
तुम्हाला काय वाटतं आम्ही काय आमच्या दोघांची मिली बघत आहे का?
तुम्ही एका टीम मध्ये दोघं, तू आणि बाबा, तुम्ही दोघं नेहमी एका टीम मध्ये असतात आणि मला एकटं पाडता तुम्ही.
ए, असं नाही बाबा काय. नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
हा नाही काय, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही तुम- तुम्हाला काय ना माहिती असतं, तिला पण काय ना काय माहिती असतं.
तुला कालच्या अंगठीचा संशय असेल,
अरे काल अंगठीचाच कॅब काय म्हणलो, गुढीपाडव्याला ला- गुढीपाडवा म्हणतोय, स-
बाकी काय नाही.
दसऱ्याला.
दसऱ्याची दसराच झाला म्हणजे अंगठी पडली होती, नशीब भेटली. मला माहिती आहे, तुझ्या स्माईलवरून ओळखून गेलो होतो मी की मग हा
नाही, अंगठी हातातच होती, तुझं तुझं तुला कळलीच नाही
पण तुम्हाला कळलीच नाही ती.
माझ्या हातात होती तिच्या.
तिच्या.
हा,
तू लक्ष द्यायला पाहिजे तिच्या हातावर ना.
तिने जेव्हा मला अं, रात्री मग
ती बरं अशी बोट बिट करून दाखवी तरी तुझं लक्षच नाही.
नाही, मी हाताकडे लक्षच दिलं नाही ना.
हम्म.
जेव्हा तिने मंगळसूत्र घालायला दिलं की मंगळसूत्र घाल म्हणून तुटलेले जॉईन कर, तेव्हा माझ्या हातात लक्ष गेलं की बोटात, अरे गोल्डन सिल्वर रिंगच्या मागे ती गोल्डन रिंग दिसत होती, एकाच बोटात दोन्ही अंगठी घातलेली.
हम्म.
बट thank you. चला,
कशासाठी thank you?
Ring तू मला परत दिली आणि for this one only, for this D J I Osmo Pocket three खूप टाइमपासून मागवायचा होता. Thank you for this. आपण अनबॉक्सिंग करूया आणि कार्याला आपला शुभारंभ करूया मस्तपैकी. हा?
मला काय वाटायचे
काम आहे आता. अरे बॉक्स,
नाही, ठीक आहे.
येस, अरे
ते स्मेल येऊ नये म्हणून असते.
क्रिएटर कॉम्बो.
हळूवर लेकरू उठला ना चांगला क्रिएटर कॉम्बोच निघल.
हा ना, आपलं वादळ शांत झोपलेलं आहे, जर वादळ उठलं तो झोपलाय म्हणून मी अनबॉक्सिंग करायला घेतलं ऍक्च्युली.
हा.
नाही तर आलेला शॉक लागला होता ना साडेसातला.
हा, त्याच्या अगोदर आता या व्हिडिओच्या अगोदर तुम्ही त्या क्लिप्स बघा, रिॲक्शन तुम्हाला आवडेलच. सो बॉक्स खाली आहे, त्याच्यामध्ये I don't know हे काय आहे. हा क्रिएटर कॉम्बोचा पूर्ण पाऊच आहे, याच्यामध्ये सर्व गोष्टी आहेत. अं,
वॉरंटी कार्ड असतील सगळे,
हा वॉरंटी कार्ड आहे, इन्व्हॉल्व हे काय बोलतात त्याला, युजर मॅन्युअल आहे आणि स्टिकर आहेत काही.
युजर मॅन्युअल. अच्छा,
हे बघ, हे स्टिकर आहेत.
कुठं लावायचं एक?
हे बघूया कुठेतरी लावू, तुझ्या कप कपाळावर लावू का तुझ्या कपाळावर लावून टाकू.
मी विचार करतोय तुमच्या कपाळावर लावायचा.
सो याचे याचा काय उपयोग नाही, नंतर आपण बघूया. याच्यामध्ये काय आहे सगळ्यात बघूया पहिले.
वायरी असतील.
वायरी वायरी
हो वायरी, वायर्स.
हे हे खाली आहे.
खाली आहे, खाली आहे, नाटक करताय, खाली आहे.
अरे हे खाली आहे पण एक साइड. ऍक्च्युली हा डीजे ऑस्मोचा कवर आहे, कवर.
This is how looks like cover.
Cover काय दाखवताय? कवर कसलं बी मिळतंय रंगीत.
भाई फायनल प्रोडक्ट ये है भाई, ये है बॉय.
पण ती पोरगी कोण होती जिने तुम्हाला हे दिलं ते?
माझ्या समोर बसली, तूच दिलंय हे मला माहिती आहे. Thank you.
काय संबंध माझा?
<laughs>
याच गोष्टीवर भांडणाची भीती होती, याच गोष्टीवर भांडणाची भीती.
हा आता तुम्ही सांगा मला, आमच्या दोघांचं या गोष्टीबद्दल बोलणं झालं की मागवायचे पाहिजे पाहिजे पाहिजे, बजेटमुळे थोडंसं थांबलो होतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आता हे मागवलं, एक तर मला माहिती आहे रात्रीच का परवा दिवशी आम्ही ट्रिमरवरून बोललो की ट्रिमर घ्यायचा आहे आणि हे घ्यायचं आहे. तर आता हे हे दुसऱ्या दिवशी पार्सल बघितलं आणि एवढं जड आहे तर कळणारच ना कोणी घेतलंय. हिच्याशिवाय कोण आहे मला गिफ्ट देणार?
सारख्याच टिकली बोलताय का?
नाही नाही, खरंच खरंच वा
जनरेटनी बोलते रे, खरंच पोर नाही.
जेन्युअनली बोलतोय बघ. ओ चालू कर,
एक तर तुम्हाला माहिती आहे जमत नाही असली कामं मला.
मी शिकवणार ना तुला इथून पुढे आता कॅमेराची ट्रेनिंग.
नाही, मला शिकायचं बी नाही. मी एक करते तेवढं बास आहे मला.
<laughs> सगळ्यात मेन आयटम काढू का पहिला?
हा केबल,
केबल.
केबलच मेन आयटम असते. फुटेज कसं ट्रान्सफर करणार एडिटला?
ह्याच्यामध्ये आपल्याला एक केबल मिळते C to C.
C to C.
हे शाबुदा साबुदाण्याच्या पुड्या <laughs> साबुदाण्याच्या पुड्या.
हे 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 साबुदाण्याच्या पुढे, साबुदाण्याच्या पुढे.
<laughs> हे माईकचा कॅप काय बोलतात, माईकचा कवर आहे. काय बोलतात यार याला, माईकचा कवर आणि रिस्ट बँड आहे याच्यामध्ये. हा डी जी आयचा माईक आहे जो की मॅग्नेटिक आहे.
माईक.
हा हा केबल, हे काय बोलतात त्याला, हे मॅग्नेटिक पण आहे आणि क्लिप पण आहे याला मागे. हो, ऑडिओ क्वालिटी बाप येणार आहे बाप याच्यामध्ये.
आनंद माझा गगनात माईन.
ठीक आहे.
इतुशी बॅटरी
तुझी ए बॅटरी आहे, हा बॅटरी असेल.
ते खालतून लावायची नाही ही बॅटरी, हे पॉ हा ही बॅकअप आहे ना
हां, हा एक्सटर्नल बाय बॅटरी आणि बॅकअप सुद्धा आहे. ही हा केज आहे खालचा.
केज,
केज म्हणजे काय बोलतो त्याला, हा ट्रायपॉड आहे, छोटासा एक ट्रायपॉड आहे.
हा त्याच्यावर लावायचं काय?
मी आता खोलून दाखवणार नाहीये पूर्ण, बट चालू करून दाखवून इथून पुढचा अर्धा ब्लॉग आपल्या नवीन कॅमेरामध्ये चालू होणार आहे.
अगं बाय, म्हणजे
<laughs> केवढा मोठा कॅमेरा आहे, केवढा मोठा कॅमेरा आहे हा.
ही ही त्यांच्याकडे काय आय त्यांना काय आयडियाच नाही त्या गोष्टीची.
ऑब्विसली काही नाही. ही काय चैनी कैनीचं पॅकेट <laughs> नाही रे, लेन्स आहे याच्यामध्ये, वाईड लेन्स आहे छोटीशी, जिपकी मॅग्नेटिक आहे, अशी समोर लागू शकते.
अल्ट्रा वाईड लेन्स आहे ना. अच्छा.
अजून एक गोष्ट राहिली याच्यामध्ये, हा माईकचा जो बॅक बॅक साईडचा मॅग्नेटिकचा मॅग्नेट आहे, बॅक साईडचा मॅग्नेट आहे ऍक्च्युली.
हम्म हम्म मॅग्न ते कपड्याला चिटकतंय ना?
हो, कपड्याला नाही, हा मॅग्नेट आतून आणि माईक वरतून लावायचा.
हा मग तेच ना, कपड्याला चिटकतंय.
तर मॅ हा मॅग्नेट तर ऑब्व्हियसली कसंही कपड्याला पकडणार ना. चालू करूया का शुभारंभ?
बघा तुमची इच्छा. हळदी कुंकू व्हायचंय काय?
काल आला असतो गुढीपाडव्याला तर काल
गुढीपाडवा नव्हता काल, दसरा होता.
काल दसऱ्याला आला असतं तर पूजन केलं असतं आपण.
काल येणार होतं, डिलिव्हरी लेट झाली, आज आलं ते.
ठीक आहे, चल कवर काढतो मस्त. कुठल्याही कॉन्टेंट क्रिएटरला हा हे सुख लय म्हणजे खतरनाक सुख असते भारी. असा रॅप काढायचा. क्लोज आहे ना, क्लोज दाखव जरा, क्लोज.
लहान बाळाच्या वरती आहे. खेळ, नवीन खेळणं मिळालंय.
भाई हे एक हा नवीन काइंड ऑफ म्हणू शकतेस. आता हे मला कसं वापरायचं हे थोडंसं मॅ युजर मॅन्युअल आणि व्हिडिओ हे केल्यानंतर कळेलच, पण तरी पण चालू करतो आता. कसं हलतंय, कसं हलतंय मुंडक
मुंडक मुंडक थोबाड.
मुंडक मुंडक सेट करू काय? हे झाल्यानंतर सेट करतो आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो.
किती ते कौतुक बाई. चुकून बाळानी हे पाडलं असतं तर.
काय
बॉक्स मागाशी तर खेळत होता त्याच्याबरोबर.
बॉक्समध्ये होतं, पॅकमध्ये होतं, त्याचं काय एवढं.
काय नसतं झालं ना.
नसतं झालं काय.
आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. हा मी परत ठेवतो आता सध्या, because of मला प्रॉपर अनबॉक्सिंगचा व्हिडिओ बनवायचा आहे फॉर the vlogging channel, तर त्यामुळे मी परत ठेवतोय आणि त्याच्यावरती प्रॉपर असा व्हिडिओ बनवेन. बट आपल्या या चॅनलवरती तुम्हाला नेक्स्ट या कॅमेरामधून शूट दिसेल आणि क्वालिटी अपग्रेड दिसेल with audio quality. So stay tune for that and thank you so much Reshma for this wonderful gift.
मी कशा बदल्यात दिले तुम्हाला?
दसऱ्याबद्दल ना.
हॅल बड्डे, दसरा, पाडवा, दिवाळी पाडवा सगळे एकत्र.
ए भाई, तीन तीन सगळं तू मॅनेज करून टाकलं एकाच ह्याच्यामध्ये.
कॉस्टिंग माहिती आहे ना? कॉस्टिंग माहिती आहे ना?
इतनी खुशी.
चल कसं कसं परत एकदा.
तो ओमकार भोजने ना माझं अग्गा काय ठेवतो, साबुदाण्याच्या पुढे ठेवतो पहिल्या. Thank you so much. Stay tuned for next vlog.